रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारच्या उपवासाविषयी, व्रताविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जसं की श्रावण महिन्यामध्ये उपवास करताना महिलांनी केस धुवावेत का, किंवा मासिक धर्म, सुतक, विटाळ असल्यास हे व्रत उपवास कसे करावे, उपवास करताना आपण कोणत्या नियमांचे पालन करावे, कोणत्या चुका उपवास करताना आपल्याकडून चुकून देखील करायच्या नाहीत, upwas kasa karava याबद्दल थोडक्यात माहिती, शिवाय या व्रताची संपूर्ण नियम देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, सांगणार आहे. कारण की आपण कोणतंही व्रत उपवास करत असताना त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला असणं अति गरजेचं आहे, तेव्हाच त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिपवित्र असा महिना मानलेला आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि भगवान भोलेनाथांची पूजा करतात. असं मानलं जातं की श्रावणी सोमवारचं व्रत, उपवास, पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर हे व्रत कोणी करावं? तर हे व्रत अगदी कोणीही करू शकतं. अगदी महिला, पुरुष पुरुष किंवा कुमारिका देखील हे व्रत करतात. तर महिला या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. ज्या कुमारिका आहे तर ते इच्छित वर म्हणजे आपल्या मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे श्रावणी सोमवारचं व्रत उपवास करत असतात. श्रावणी सोमवारचं व्रत केल्याने कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होत असते. यंदा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून म्हणजे शुक्रवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी श्रावण आम श्रावण अमावस्या आहे आणि या दिवशी आपला श्रावण जो आहे तर तो संपणार आहे. यंदा एकूण चार सोमवार आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत प्रिय भगवान शिवाला असलेले हे चार सोमवार आपल्याला उपवास करून व्रत करायचं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा श्रावण सोमवार व्रत करत असाल तर या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत नियम पालन करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर काही सोप्या विधीद्वारे देखील पुण्य कमवता येतं. या व्रताला संकल्पाची गरज नाही. तुम्ही संकल्प न करता देखील हे व्रत करू शकता. प्रत्येक सोमवारी महादेवाचं ध्यान करायचं आहे, व्रत ठेवायचं आहे, संध्याकाळी व्रताचं पारणं करायचं आहे, दिवसभर ते आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी हे जे उपवास आहे तर ते सोडायचं आहे. एका जागी बसून सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे आणि उपवास सोडायचा आहे. upwas kasa karava, कसा सोडावा याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तुम्ही नक्कीच पहा. दिवसभरामध्ये तुम्ही फळाचं सेवन करू शकता. या उपवासामध्ये अन्नाचं सेवन केलं जात नाही. उपवास सोडण्यापूर्वी डबल एकदा म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये उपवास सोडण्याच्या अगोदर देखील महादेवाला कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. तामसिक आहाराचा त्याग करायचा आहे. या दिवशी संध्याकाळी देखील तुम्ही सात्विकच अन्न ग्रहण ग्रहण करायचं आहे. सात्विक तामसिक आहार खायचा नाही. त्यामध्ये टोमॅटो, वांगे हे देखील या दिवशी खाणं टाळायचं आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला तुम्ही अभिषेक करायचा आहे.
पूजा करायची आहे तर सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची आणि त्यानंतरच महादेवाची पूजा करायची. हा क्रम आपण नेहमी ठेवायचा आहे. सर्वात आधी गणपती बाप्पा, मग महादेव, मग दुर्गा देवी. अन्न अन्नपूर्णा माता घरामध्ये असते तर अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच भगवान विष्णू व इतर देवदेवतांची पूजा करायची आहे. श्रावणामध्ये तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक सोमवारी तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा तीन, सात किंवा अकरा माळी जप करायचा आहे. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना कच्च्या दुधाचा वापर करायचा. तापवलेलं दूध किंवा पॅकेटातलं दूध शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. त्याऐवजी तुम्ही फक्त तांब्या भरून पाणी शिवलिंगावरती अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, तरी देखील तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. शिवलिंगावरती कधीही कुंकू, हळद, सिंदूर अशा सौभाग्यवर्धक वस्तू अर्पण करायच्या नाहीत. त्यानंतर सोमवारचं व्रत करणाऱ्या लोकांनी सात्विक अन्नच खायचं आहे. या दिवशी दुधाचा अनादर देखील करायचा नाही, कोणाचा अपमान देखील करायचा नाही, अंगाला तेल देखील लावू नये, प्राण्यांचा छळ करायचा नाही. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळस किंवा केतकीच्या फुलांचा वापर करायचा नाही. भगवान शिवशंकरांना लाल फूल देखील अर्पण करायचं नाही. भगवान शिवशंकर पांढरं फुलच अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्र तुटकं अर्पण करायचं नाही. बेलपत्र अर्पण करत असताना ते उलटं अर्पण करायचं आहे. गुळगुळीत भाग हा शिवलिंगावरती येईल अशा प्रकारे बेलपत्र अर्पण करायचं. बेलपत्र अर्पण करत असताना त्याच्या कडेला जी गाठ असते, देठाला जी गाठ असते तर ती गाठ तोडायची आहे. त्यानंतरच आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. श्रावणामध्ये शिवलिंगावरती विविध वस्तूंचा वापर करून अभिषेक केला जातो. तर अभिषेक करत असताना तुम्ही कशानेही अभिषेक करा, सर्वात शेवटी तुम्हाला पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. कशानेही अभिषेक करायच्या अगोदर देखील पाण्याने एकदा अभिषेक करायचा, परत तुम्ही ज्या वस्तूने अभिषेक करणार आहात त्या वस्तूने अभिषेक करायचा, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच वेळेस तो अभिषेक जो आहे तर तो पूर्ण होत असतो. भगवान शिव शंकरांची एकट्याने पूजा करायची नाही. भगवान शंकरांची पूजा करत असताना माता पार्वतीची किंवा त्याच्या कुटुंबासोबत पूजा केली जाते. गणपती बाप्पांची देखील पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना जलाने तुम्ही जर अभिषेक करत असाल तर अतिघाईने अभिषेक करायचा नाही. अगदी आपल्याला शांत धार शिवलिंगावरती व्हायची आहे. अतिशय शांतपणे आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. तर बघा, आपण गणपती बाप्पांना किंवा इतर देवतांना अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ पीत असतो, परंतु भगवान शिवांना अर्पण केल्यानंतर जो नैवेद्य असतो त्या याशिवाय जे काही तीर्थ असतं तर ते अभिषेक केलेलं पाणी आपण जर पितो तर ते पाणी आपण पियायचं नाही, हा देखील नियम आपण पाळायचा आहे. शिवपुराणानुसार तुम्ही जर शिवमंदिरामध्ये जर जाणार असाल तर शिवांची पूजा करत असताना त्यांच्या मंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घालू नये, अर्धी प्रदक्षिणा घालायची आणि तिथूनच माघारी यायचं आहे. शिवपूजा किंवा सोमवारचे व्रत उपवास करत असाल तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. शक्य असेल तर सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे, संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे. या दिवशी घर हे अतिशय स्वच्छ असावं, स्वच्छता घरामध्ये राखली पाहिजे.
या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरे वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नसेल तर या दिवशी तुम्हाला काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. याशिवाय तुम्ही जे काही फेंट कलरचे हलक्या रंगाचे जे काही कपडे आहेत तर ते तुम्ही परिधान करू शकता. श्रावणामध्ये शिवपूजा करत असताना हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या घालाव्यात. बांगड्या घालत असताना एका हातामध्ये दुसऱ्या हातापेक्षा एक बांगडी चढती घालावी, म्हणजे तुम्ही एका हातामध्ये सहा घातले असतील तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालाव्या. बांगड्या घालत असताना पिचकी बांगडी कधीही घालू नये, म्हणजे फुटलेली बांगडी, पिचकलेली बांगडी लगेच काढून टाकावी, त्यामुळे घरामध्ये आर्थिक संकटे येत असतात. त्याशिवाय तुम्ही प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या या दिवशी चुकूनही घालू नका. हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला श्रावणामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शिवलिंगावरती दूध, धोत्रा, पांढरी फुले, बेलपत्र, चंदन, दही, मध, तूप आणि साखर अर्पण करावे. श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावणी सोमवारी चुकूनसुद्धा मांसाहार करू नये. या दिवशी कांदा आणि लसूणपासून देखील दूर राहायचं आहे. कांदा लसूण वापरलेले पदार्थ या दिवशी आपण खायचे नाहीत किंवा संध्याकाळी उपवास सोडताना या पदार्थांमध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. शिवलिंगावरती नारळ पाणी देखील अर्पण करू नये किंवा त्याचं सेवन देखील करू नये. शिवपूजा करत असताना शिवलिंगाचा जो निमुळता भाग असतो, म्हणजे जो टोकासारखा भाग असतो, त्याचं तोंड हे उत्तर दिशेला असावं. निमुळता भाग उत्तर दिशेला करून आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना शंख हा अतिशय प्रिय आहे, परंतु भगवान शिवांच्या पूजेमध्ये, भोलेनाथांच्या पूजेमध्ये शंख वापरायचा नाही किंवा शंखाने स्नान देखील आपल्याला या दिवशी महादेवांना अर्पण करायचं नाही. सोमवारचा उपवास करत असताना मिठाचं सेवन करू नये. तुम्हाला मीठ खायचं असेल तर सेंधव मीठ म्हणजे उपवासाचं मीठ जे मिळतं, जे थोडंसं गुलाबी रंगाचं असतं, ते मीठ उपवासामध्ये वापरलं तर चालेल. परंतु या दिवशी तुम्हाला भगर म्हणजे वरीचे तांदूळ किंवा या पदार्थ यापासून बनवलेले पदार्थ चुकूनही खायचे नाहीत, कारण की सुप सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही. वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं केशर मिक्स करून शिवलिंगावरती अर्पण करावे. यासोबतच सोमवारी आणि आपण तांदळामध्ये काळं तीळ मिसळून ते दान करावे. या उपायाने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. शिव श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती तांब्याभर पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध मिसळून ते अर्पण केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि धनाची आवक देखील वाढते. सोमवारचे उपवास करत असताना तुम्हाला एखाद्या सोमवारी मासिक धर्म आल्यास तो सोमवार तुम्हाला शिवांची पूजा करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. मनामध्ये आपल्याला शिवमंत्राचा जप करायचा आहे. आपले ओठ न हलवता, ओठातून उच्चार न काढता शिवमंत्र जपायचा आहे. मनातल्या मनात शिवमंत्र जपायचा. त्यानंतर सुतक असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही. उपवास केला तर चालेल, मात्र विटाळ जर असेल तर तुम्ही पूजा व उपवास करणं टाळावं. शिवपूजा करत असताना तुम्ही तांदूळ किंवा कापसाचं वस्त्र जर अर्पण करत असाल तर ते रंगीत नसावं, म्हणजे त्याला हळदी कुंकू न लावलेलं पांढरं वस्त्र पांढरे तांदूळ भगवान शिवांना अर्पण करायचे आहेत. भगवान शिवांची पूजा करत असताना माता पार्वतीचीही पूजा करायची आहे. माता पार्वतीला सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही माता पार्वतीची ओटी देखील भरू शकता. आता मी तुम्हाला श्रावणी सोमवारमध्ये महिलांनी सोमवारच्या दिवशी केस का धुवू नये याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगते. श्रावणामधील प्रत्येक दिवस हा खासच मानला जातो, तरी देखील श्रावणी सोमवारचं महत्त्व हे अधिकच आहे. अशा वेळी केलेल्या उपासनेचं पूर्ण फळ मिळावं असं वाटत असेल तर स्त्रियांनी काही चुका टाळायला हव्यात. असं मानलं जातं की सोमवारी केस धुतल्याने घरावरती आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातील सोमवारी स्त्रिया यांनी केस धुणं टाळलं पाहिजे. तसेच गुरुवारी देखील आपण केस धुवू नये, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील दोष निर्माण होऊ शकतो. त्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असं देखील म्हटलं जातं. मग राहिला मंगळवार, शुक्रवार आणि रविवार, हे तिन्ही वार डोक्यावरून न्हाण्यासाठी किंवा डोक्यावरून अंघोळ करण्यासाठी योग्य मानले जातात. रविवार सुट्टीचा दिवस असतो म्हणून निवांत अंघोळ करत केसावरून अंघोळ केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार हे देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न होते. सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपासना उत्सव आल्यास केस धुणं लाभदायी ठरतं का? तर नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यानिमित्त कोणतंही कारण असलं किंवा दिवस निश्चित मानले जातात. अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस आला असेल तर त्यावेळेस केस धुणं हे अनिवार्य ठरतं. त्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर तुम्ही केस धुवू शकता, परंतु शिवपूजा करणं टाळावं. चौथ्या आणि पाचव्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन त्यानंतरच कोणतीही पूजा केली जाते, त्यासाठी देखील हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. एरवी पाळलेल्या नियमांचा लाभ स्त्रियांना आणि पर्यायाने त्यांच्या कुटुंबालाच होत असतो. तर हे सगळे नियम स्त्रियांनाच का? तर नियम, अटी, बंधने आल्यावर स्त्रियांना या गोष्टींचा जाच वाटू लागतो आणि त्या बंडखोरी करण्यास धजावतात. मात्र धर्मशास्त्रामध्ये दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत. याचा फायदा स्त्रियांनाच होत असतो. स्त्रियांना दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे काय? तर दोन्ही घराचं हित पाहणारी, दोन्ही घर अर्थात सासर आणि माहेर, ती जेवढ्या आपुलकीने घरच्यासाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्याकडून मिळते असं नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांधून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मत परिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची जी क्षमता असते तर ती एका स्त्रीमध्ये असते, एका महिलेमध्ये असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास हे स्त्रियांना सांगितलेले आहेत, कारण की परिवर्तनाची सुरुवात ही तिच्यापासूनच होत असते. केस धुणे हा स्वच्छतेचा एक भाग असला तरी देखील वरचेवर केस धुणे ही अलीकडे फॅशन झाली आहे. सतत मोकळ्या केसात अडकलेले हात संसाराला हातभार कधी लावणार हा विचार देखील काल्यभ्याव वाटत आहे. तरी देखील शास्त्रकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. रवी, मंगळ, शुक्र असा एक दिवस आड केस धुण्याची दिलेली मोकळीक दिलेली आहे. स्त्रीच्या आरोग्याचा विचार समोर ठेवून देखील पुरुषांच्या तुलनेत स्त्रीचे केस हे मोठे असल्याने त्यांची निगा राखण्यासाठी तीन दिवस पुरेसे आहेत. वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत बिघडतो, केस गळतात, वाढ खुंटते. केसाची चांगली तेल मालिश मिळावी या दृष्टीने देखील या दिवसांची आखणी केलेली आहे. परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेल्या गोष्टी त्यांना पचनी पडत नाहीत. अशा वेळी धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात. धर्मशास्त्र म्हटल्यानंतर कोण प्रश्न उपस्थित न करता नियमांचं काटेकोरपणे पालन करतात. म्हणून काही बाबतीत नियमांच्या चौकटी धर्मशास्त्राने आखून दिलेल्या आहेत. या गोष्टींचा विचार करता, स्त्री आरोग्याचा विचार करता श्रावणी सोमवारी नटण्या मुरडण्यात वेळ न दवडता ईश्वर सेवेत ती वेळ व्यतीत करावी हे या नियमांचे सार आहे असे देखील म्हटलं जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती यासोबतच केस का धुवू नये याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आवर्जून सांगा. माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. छान वाटला असेल तर कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत हर हर महादेव.